नमस्कार ताईंनो भावांनो, एक देश हादरवणारी एक आजची घडलेली घटना. ज्या पद्धतीने पुण्याच्या वैष्णवी हगवणे यांची पद्धती यांची ज्या पद्धतीने हत्या झाली होती, एक हुंड्यासाठी बळी गेलेले एक घर आणि हुंड्यासाठी बळी गेलेले एक ते कुटुंब, हुंड्यासाठी बळी घेणारा एक कुटुंब ज्या पद्धतीचं पुणे शहरामध्ये उद्भवायला आलं होतं, उगवलं होतं, जे ज्या पद्धतीने वैष्णवी हगवणेची हत्या झाली तशाच पद्धतीची एक घटना आता घडलेली आहे. ग्रेटर नोएडामध्ये एक घटना घडलेली आहे. दोन हजार सोळामध्ये एका महिलेचं लग्न झालं आणि महिलेचं नाव आहे निक्की आणि तिच्या पतीचं नाव आहे विपिन. तर विपिन भाटिया हा ज्यावेळेस याचं लग्न झालं त्यावेळेस हा कासना Police स्टेशनच्या अंतर्गत होता. असं सांगण्यात येते की ही जी हत्या आहे ही केवळ हुंड्यासाठी झालेली आहे. एका महिलेला छोटंसं मुलगा आणि त्या मुलाच्या समोरच्या महिलेला जिवंतपणे जाळण्यात आलेलं आहे असं काही माहिती समोर आलेली आहे. तर नेमकं आता सविस्तर माहिती काय आहे ही संपूर्णपणे या चॅनलच्या माध्यमातून, त्या crime किलर चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. घटना शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न करा आणि आपलं नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ही कहाणी घट ग्रेटर नोएडा येथे घडलेली आहे. कधी पैशाची मागणी करायची, कधी कोणत्या वस्तू मागायच्या, अशा पद्धतीचा असं मुलीच्या आईवडिलाकडून, मुलीच्या सा म्हणजे आईवडिलाकडून, बहीण भावंडाकडून सांगण्यात येते की कधी कधी त्यांच्या बहिणीला अर्थात निकीला कधी पैसे मागायचे, त्यांच्या मुलीला कधी पैसे मागायचे तर हुंड्यासाठी परेशान करायचं, एवढेच पैसे मागेतून आण, तेवढेच पैसे मागेतून आण, लाखोच रुपये असा तगादा लावायचे. त्यामुळे निकी ही खूप मानसिक ताणमध्ये आली होती आणि त्यामुळे तिला असं वाटत होतं की मा जर माहेरी जावं तर तिथं आता कशाच पद्धतीने पैसे मागावं, कोणत्याच पद्धतीने बाबाला पैसे मागावं असं तिच्या मनात प्रश्न येत होता. तर इकडे आल्याच्या नंतर तिला सासरच्या घरचा त्रास होता. सासरच्या घरून असा त्रास होता की तू पैसे का आणले नाही, तुझे आई वडील एवढे श्रीमंत आहेत, तू पैसे का आणले नाही, अशा पद्धतीचे नेहमीचे टोमणे या निकीला भेटत होते. त्यामुळे आणि जर पैसे आणले नाही तर तिला नेहमीसाठी कोणत्याही कोणत्या कारणावरून तिला मारहाण करायची, तिचा नवरा आणि तिची जी सासू सासरे हे तिला मारहाण करायची. विशेष म्हणजे तिचे सासू सासरे हे त्या निक्कीचा जो पती आहे विपिन याला लावून द्यायचे आणि त्या पद्धतीने तो आईवडिलाचा ऐकून या निकीला तो त्रास देत होता, अशी काही माहिती समोर आलेली आहे. एक दिवस असं घडलं की निकीला आता जगणंही मुश्किल झालं होतं. आता तिला वाटत होतं की करावं काय, एकीकडे आईबाबाकडून कोणत्या पद्धतीने पैसे अंगावर आणावं, त्यांची परिस्थिती जर त्यांना त्यांना माहिती असतं काय असतं ते, आणि इकडं जर पैसे नाही आणले तर नवरा त्रास देतो आणि घरामध्ये कोणत्याही कारणावरून वादिस्त वातावरण त्यांचा पती करतो, निकीचा पती करतो, असं म्हणजे निकीने सोसलं होतं. आणि त्या सान्निध्यातूनच निकीनं निकीला मारण्यात आलेली. आता निकीच्या जे आईवडील आहे ही घटना ज्यावेळेस Police स्टेशनमध्ये गेली, पोलिसांना एक फोन आला एका हॉस्पिटलवरून, त्या हॉस्पिटलचं नाव आहे फोर्टिन हॉस्पिटलवरून अशी माहिती आली की एक महिला आहे ती खूप जळालेली आहे आणि तिला इथे स्टेटमेंट व्यवस्थित न झाल्यामुळे तिला सफदरगंज या हॉस्पिटलमध्ये तिला पाठवण्यात आलेलं आहे. अशी ज्यावेळेस पोलिसांना माहिती भेटते त्यावेळेस Police तातडीने घटनास्थळी पोहोचतात, परंतु त्यावेळेस जसे Police होतात त्यावेळेस निकीचा जो मृत्यू तो झालेला असतो, म्हणजे झालेला होता. त्यामुळं आता पुढची जी प्रोसेस आहे ती आता Police करत आहे. निकीची जी शव आहे, जी बॉडी ती आता पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. आता शवविच्छेदनानंतरच नेमकं याच्यावर काय परिणाम, म्हणजे हिला खरंच निकीला मारलंय की जाळलंय, नेमकं काय आहे ते आता शवविच्छेदनानंतर सांगणार आहे, असं काही पोलिसांचं म्हणणं आहे, Police अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर निकीला तिच्या निकीचे जे आईवडील आहे तर त्यांचं म्हणणं आहे की निकीला नेहमी पैशासाठी पैशासाठी कोणत्याही पद्धतीने ते मारहाण करायची, त्यांची जी जवाई विपिन हे नेहमीसाठी तिला त्रास द्यायची, सांगायची नेहमीसाठी पैसे आण पैसे आण, तेव्हा कारण जेव्हा त्यांची मुलगी माहेरी येते त्यावेळेस ती पैशाची डिमांड करायची, पैसे मागायची आणि कोणी सांगितले तर जवाईंनी सांगितले आणि तिथून त्या विपिन हा तिला फोनवर सुद्धा बोलायचा की तू पैसे घेऊन ये, जर तू पैसे नाही आणले तर मग तू घरी ये, मग मग तुझी काय वाट लावायची ती लावेन, अशा पद्धतीचं बोलणं व्हायचं असं निकीच्या आईवडिलांनी Police स्टेशनमध्ये माहिती दिलेली आहे. तर ज्यावेळेस आता ही संपूर्ण घटना घडली, म्हणजे आता निकीचा तर प्राण निघूनच गेला, परंतु जो विपिन आहे आणि विपिनची आई तर यांच्यावर ज्यावेळेस Police यांच्याकडे गेले आणि यांना ताब्यात घेतलं तर विपिन हा रविवारीच्या दिवशी म्हणजे बरोबर असं सांगण्यात येते की रविवारच्या दिवशी पोलिसांचं या विपिननं शस्त्र हिसकावलेलं आहे आणि तिथून यांनी पलायन करण्याचा म्हणजे प्रयत्न केला, पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची पोलिसांची आणि विपिनची एक चकमक झाली आणि त्या चकमकीत विपिनला एका पायाला गोळी लागलेली आहे आणि विपिन आता सध्या रुग्णालयात भरती आहेत. तर ज्यावेळेस विपिनची मीडियाद्वारे इंटरव्ह्यू किंवा माहिती घेण्यात आली तेव्हा विपिनने सरळ सांगितलं की त्याची जी पत्नी गेलेली आहे, त्याची जी पत्नी डेथ झालेली आहे, तर त्याला याचा काहीच पश्चाताप नाही, त्याने जी चूक केली याचा त्याला काहीच पश्चाताप नाही. एका आमच्या रिपोर्टरने त्याला माहिती विचारली तर त्यावर त्याने सांगितलं की ही जी पत्नी गेलेली आहे तर त्यावर त्याला त्याचा काहीही पश्चाताप नाही आणि त्याने कोणतीही चूक केली नाही, कारण जी त्याची पत्नी आहे निकी हिने स्वतः जाळून घेतलेलं आहे, त्यांनी कोणत्याही पद्धतीचा त्यांनी जाळलेलं नाही, तिला त्रास दिलेला नाही, असं निकीचं निकीच्या पतीचं अर्थात विपिनचं म्हणणं होतं. तर रिपोर्टरनं काही त्यांना माहिती विचारली तर त्यावेळेस त्यांनी रिपोर्टरनं अशी सुद्धा माहिती विचारली की तुम्ही तुमच्या पत्नीला खूप त्रास द्यायचे, खूप मारायचे. तर त्यावेळेस विपिननं सांगितलं की पती पत्नीचे वाद हे होतच असतात आणि त्या वादातून यात यात काही मोठं वावगं नाही आहे. वाद हे सर्वसामान्य होणारच असतात पती पत्नीचे वाद, यामध्ये काय वाद वाद झाले ना झाले हे प्रत्येक आम्ही मीडियाला थोडं सांगणार, आम्ही त्या शब्दावर काही बोलू शकत नाही असं विपिननं ज्या रिपोर्टर आहे त्यांना माहिती दिलेली आहे. तर भावानुताईंनो, एक हुंड्यासाठी एवढा बळी गेला हुंड्यासाठी. आता आपण बघतो वैष्णवी हगवणेची की तिना एक छोटासा मुलगा आणि त्यांची त्यांनी एक म्हणजे त्या मानसिक ताणातून एक आत्महत्या केली, एक कटाळून आत्महत्या केली. शेवटी तुम्ही सांगा, असं जीवन असल्यावर खरंच जगावंसं वाटतं का? खरंच तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि तर चला भेटू एक नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.